श्रावणी, मला तुला लय आवडते.
मलाही तू खूप आवडतो.
खरंच
हो.
लग्न करशील माझ्यासोबत?
हो.
हे मग या, मग या, हे मग या, उठकी. अरे मग या, उठकी.
श्रावणी कुठे?
श्रावणी, अरे ती काय इकडे येईल? ती घरी असेल ना तर कॉलेजला गेली असेल.
हायला, म्हणजे काय स्वप्न होतं काय?
काय राव, तू दिवसा ढवळा पण स्वप्न बघायला लागला. पार म्हणजे पार येडा झालाय तुझ्या प्रेमात. काय करणार?
चोचा, अरे तिला मी प्रपोज केला आणि हा म्हणली मला.
हा. हा.
आई शपथ, जीव माझा आहे ना एवढा एवढा गमेला एवढा झाला होता.
हा.
चोचा, ती मला अशीच खरंच रिअलमध्ये जर हा म्हणली तर कसलं भारी होईन राव.
हा. हा ना राव.
ये चोचा.
हा.
अरे कवा येणार ती पोर?
आईला.
काय ग, आज लय ऊन आहे ना ग?
हा ना ग, लय ऊन लागते. गाडीला पण आजच बंद पडायचं होतं.
हा ना, तेच ना. आणि त्यात ST बी बंद आहेत. एवढं उन्हात तानाचं चालत जायला लागते. आता काय जायलाच लागते, चल.
हे भावा, ती बघ वहिनी आली. का रे, का म्हणून थांबला? जा ना.
अरे पण भावा, जाऊन काय बोलू?
हे बघ, तुझ्या समोर जा.
हा.
आणि तुझ्या मनात काय आहे ना ते असं गुडघ्यावर बस आणि बोलून टाक. जा, नाहीतर थांब, एक काम कर, तू चिठ्ठी आणली ना?
हा.
हा, ती चिठ्ठी दे तिला. जा जा, गेली पुढे, जा जा. अरे जा ना.
हे साहेब.
काय रे चोचा, आवाज दिला?
हा, ते मंग्याला बोलायचं होतं.
बोल की मग.
आज लवकर आली?
आज पेपर होता ना, म्हणून लवकर चालू आहे.
कोणता पेपर होता?
मराठीचा.
हा का, मग कसा गेला पेपर?
सोपा गेला.
आणि तुला?
तिला पण सोपा गेला.
तिला नाही का बोलता येत?
येते ना.
हा, मग तू कशाला मध्ये चोंबड्यागत करत्या? तिला बोलू दे ना. हा, तुला कसा गेला ग पेपर?
मला पण चांगला गेला.
झालं ना मग आता बोल.
हा हा.
जाऊ का आम्ही?
हे श्रावणी, मंग्याला बोलायचं तुझ्यासोबत.
ए चोचा, त्याला बोलायचंय ना, तू कशाला मध्ये चोंबड्यापणा करतोय? तो तर काहीच बोलत नाही.
अगं त्याच्या मनातलं सगळं कळतं मला.
श्रावणी, तू मला लय आवडते.
काय? मला वाटलं नव्हतं तुझ्या मनात काय तसलं चालू असेल. तू पण तसलाच निघाला. सगळी पोरं सारखीच असतात. चल कसं आहे.
मग या, मला नव्हतं वाटलं तू असा विचार करत असशील.
चल.
ए मंग्या, बोल ना, काय बोलायची?
मंग्या काय बोलते ती? हे मंग्या, अरे काय बोलते ती?
हा हा, काय
तुला बोलायचं होतं ना?
काय बोलायचे?
हो, all the best, all the best.
हा, ऑल the best.
का, कशासाठी?
का
ती उद्या पेपर नाही का? Paper paper.
हा, उद्या पेपर आहे ना तुझा, त्यासाठी ऑल the best.
हा ठीक आहे ठीक आहे, thank you. एवढंच ना?
हा एवढंच.
ठीक आहे, चल ग.
सपना बाळा, तुला किती ताप आलाय?
काय नाही ग मम्मी, बरी आहे मी. तू नको टेन्शन घेऊ.
बाळा, तुला पोहता येत नव्हतं तर कशाला पाण्यात उडी मारली?
अगं मम्मी, सगळेच पोरं पोरी होती तिथं पोहत आणि मी एकटीच कडाला. मला नाही आवडलं म्हणून मी पण खाली उडी.
अगं तुला काय झालं असतं म्हणजे मग?
अगं मम्मी, पोरी होत्या पोहत तिथं सगळ्या आणि मी कडलच होते.
थांब, तुला चहा आणि बिस्किट घेऊन येते, मग गोळी खा, म्हणजे तुला बरं वाटेल.
काय रे वैभ्या, ते म्हातारची पोर मध्ये पाण्यात पडली होती.
हा, पडली होती ना. तुला कोणी सांगितलं?
त्या समरीना सांगितलं. आणि तुला पोहता येत नाही मग तो काला उडी मारली?
मग मी का बघत बसू का तिथं?
आणि तुला त्यांचं काय झालं असतं मग?
मला नाही काय होतं ना, आमटी दे तुझी.
आणि काय रे वैभ्या, मी ऐकलंय का तू मास्तरच्या पुरीच्या मागे लागला?
काय?
मास्तरच्या पुरीच्या मागे लागलाय.
तुला कोणी काय सांगितलं?
कोण्या काय आवड झाली?
आवय झाले काय पण म्हणते तू. नको मला जेवायला, खा तूच.
अरे बरा जेवून घ्या ना मग जा.
सपने,
अगं छाया, कधी आलेस? ये ना, बस ना.
बसायला नाही आले मी, मला बोलायची तुझ्याशी.
बोल ना, काय म्हणतेस?
काय ग वैभवचं आणि तुझं काय चालू आहे?
काय नाही, काय चाललंय?
काय नाही चालू? मग गावात तर तुमच्या नावाची चर्चा सुरू आहे.
ते होय, अगं आमचं एकमेकांवर प्रेम आहे.
आहे नाही होतं, आता विसरायचं प्रेम, कळलं का? त्याचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझं त्याच्यावर.
मला नाही खरं वाटत, तू काहीही बोलतेस. वैभवचं फक्त माझ्यावरच प्रेम आहे.
होतं पण आता करत नाही, हेच सांगायला आले मी तुला, त्याच्यापासून लांब राहायचं.
ए, ते तू नको सांगू मला, मी बोलेल वैभवसोबत, तू जा.
ए, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही, त्याला नाही बोलायचं तुझ्याबरोबर, म्हणून मी आले. आणि ऐक, तू जर वैभवला परत भेटायला गेली तर याद राख, तुझ्या पप्पांना सांगेन तुमची लाडाची लेक काय दिवे लावते बाहेर ते, त्यामुळं वैभवपासनं लांब राहायचं, कळलं का?
ए वैभ्या, अरे काय एवढा शांत बसलाय? काय झालं तुला?
शांत नको बसू तर मग काय करू?
झालंय काय?
अरे त्या समरीना सगळं सांगितलंय घरामध्ये, त्या दिवशी तळ्यावरती काय झालं ते. आई मला जेवताना आज म्हणत होती.
काय समरीनं सगळं सांगितलंय?
हा ना राव.
ह्याला या समरीचे, हिला तर काय सांगायचं नाही पाहिलं राव, आणि कुठं न्यायच्या कामाची नाही ती.
संत्या, अरे सपनी माझ्याबरोबर एवढे दिवस झालं बोलत नाही, ती मला विसरली तर नसेल ना? ती मला सोडून गेली तर माझं काय व्हायचं? अरे तिच्याशिवाय नाही जगू शकत मी.
ए वैभ्या, अरे तू येडाय का रे? ती कशी काय तुला सोडून जाईल? ती खरं प्रेम करते तुझ्यावर. बरं जाऊ दे, पाऊस पण लय येतोय आता, चल घरी जाऊ.
काय करतो घरी जाऊन? घरी गेल्यावर नुसती आठवण येते तिची.
अरे त्या दिवशी तिला सोडून ना आयुष्यातली सगळ्यात मोठी चुकी केली मी. अरे नातं हे फुलासारखं असते, फुल एकदा कोमाजलं ना ते परत कधीच नाही उमलत.
अरे मग तुला एवढं कळतंय तर मग त्या दिवशी काला सोडून आला तिला एकटीला? तिला कसं वाटत असेल?
अरे त्या दिवशी मला नाही रे काय सुधारले, त्या एका क्षणापुरतं ना मी सगळं विसरून गेलतो, तिला सुद्धा विसरलो. तीच तर सगळ्यात मोठी चुकी झाली माझी.
काय नाही बोल्या, करेल 2 दिवसात माफ, नको लोड घेऊ. अरे वैभ्या, तुला असं नाराज मला बघवत नाही रे, तुला कायम हसताना बघायचंय मला. हस बरं आता, हस की.
अरे नाही रे असं.
अरे हस ना, ए हस.
अरे पण नाही.
अरे हस, अरे असंच हसलं पाहिजे बघ. वा वा, हसताना भारी वाटत बघ. चल चल.
ए वैभ्या, कुठं चालल्यात?
अगं चाललोय आंबा खायला.
हे मग मला पण घेऊन ये.
बरे, आम्ही नाही कोणाला आणि आंब बिंब खायचं असेल तर आमच्या बरोबर चल.
हा येते. आणि मग या, मग या नाही आला का?
मग या दिसलाच नाही सकाळपासून, कुठं गेलाय काय माहीत. तुम्ही दोघं आहे ना पुढं जा, मी त्याला घेऊन आलो.
बरं जा.
काय रे वैभ्या, सपनाला नाही घेऊन आला? तिला पण घेऊन यायचं ना.
अगं ती बोलत नाही माझ्याबरोबर, रागावली. मग कसं काय घेऊन येणार तिला?
काय झाले, भांडणं झाल्यात का?
हा नाही तसं काय नाही एवढं.
मग नक्की काय झालंय नीट सांग ना.
अगं परवा रात्री आम्ही दोघं भेटायला गेलतो, असंच बसलो होतो तर आमच्यावर कोणीतरी बॅटरी चमकावली. मग मी तिला तिथंच टाकून पळालो.
काय, तू तिला तिथं सोडून आला का? असं कोणी करतंय का? बरं झालं ते त्यासोबत बोलत नाही.
ए से, अगं असं नको ना बोलू, माझं जीवापाड प्रेम आहे सपनीवर. अगं त्या दिवशी जी चूक केली ना ती परत कधीच करणार नाही. पण तू फक्त मला मदत करशील का?
मी एक सांगू का तुला, ते करणार का?
हा करेन ना. हा असंच करेन.
हम्म.
बरं से, मी एक विचारू का तुला?
विचार ना.
तू एवढं प्रेमाबद्दल समजून सांगत आहे, तुला नाही का कधी कोणी आवडलं?
ए वैब्या, अरे काय इथं बसून राहिलाय, कोण चढायचं वर आंब्यावरती?
मग तुला काला बोलायला इथं चढ.
अरे माझीच बारी का?
आणि मग
बरं चला, आहेत का पण वरती आंब्यावरती आंब?
आईला लय इथं दिसत नाही पण हाय थोडंसं बघ.
मी पडला बघ. मग पडला मग. काय राव.
मग या अजून हलव ना फांदी.
नाही नाही पडत आंबा.
ए मग या, अरे तीनच आंबा भेटलेत, तुला पाड नाही एखादा.
जाऊ दे मरू दे.
मग या, अरे त्या पाहिजे बघ ना, त्या बघ.
बरं जाऊ दे, उतर नीट.
लय भारी आंबा भेटले, पण तीनच भेटले, मंग्याला आंबाच नाही ना.
हा ना राव. हा ना राव.
बरं संत्या, तुझा दे आंबा त्याला.
ए पण मी नाही देणार, एवढा चांगला पिवळा आंबा आहे राव.
जाऊ द्या, नसू दे मला आंबा, काय नाही एवढं. चला.
मग या, हा घे आंबा.
नाही नको, राहू दे तुला.
घे वले, तसं पण मला आंबा नाही आवडत. तू खाला काय आणि मी खाला काय एकच.
से हा घे आंबा तुला.
अरे नको मला.
हा घे धर.
वैभ्या धर हा आंबा घे.
हे राहू दे रे तुला.
नाही घे घे घे.
अरे एवढं काय त्यात, आपण एक काम करू, घरी गेल्यानंतर सगळे तिन्ही आंब कापून खाऊ.
हा चल.
चला आता.